म्हाडाच्या अनागोंदी कारभारामुळे कोणी नवीन घर देतं का घर, अशी लोकमान्य नगरवासियांची अवस्था झाली आहे. पुणे लोकमान्य नगर बचाव कृती समितीच्या वतीने लोकमान्य नगर येथील रहिवासी एकत्र येऊन लोकमान्य नगर बचावासाठी जोरदार निदर्शने करण्यात आली. यावेळी लोकमान्य नगर येथील सर्व कुटुंबासहित शेकडो रहिवासी उपस्थित होते. गेली अनेक वर्ष चर्चेत असलेला लोकमान्य नगर पुनर्विकास सुरळीतपणे होऊ लागलेला असतानाच पुनर्विकास प्रक्रियेला स्थानिक आमदाराने हस्तक्षेप करून तात्पुरती स्थगिती मिळविल्याने त्यामुळे लोकमान्य नगरमधील 803 घरात राहणाऱ्या लोकांचा स्वप्नभंग झाला. सदरील लोक शेकडोंच्या संख्येने रस्त्यावर उतरले होते. यावेळी स्थानिक लोकांनी म्हाडाच्या शासनाच्या आणि आमदाराच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. सध्या या ठिकाणी अनियमित पाणीपुरवठा, मोडकळीस आलेलं बांधकाम, ड्रेनेजची झालेली दुरवस्था अशा अनेक अडचणींचा सामना दैनंदिन जीवनात करावा लागत आहे. त्यात पुन्हा पुनर्विकासाला स्थगिती मिळाल्याने लोकमान्य नगर बचाव कृती समितीच्या वतीने म्हाडाचे संबंधित अधिकारी, मुख्यमंत्री कार्यालय यांच्याशी संपर्क साधत आहे.
लोकमान्य नगर एकजुटीचा.
सरकारचा.
लोकमान्य नगर एकजुटीचा, एकजुटीचा.
मी गेले, माझा जन्म लोकमान्य नगर मधलाच आहे आणि मी इथेच राहिली, लहानाची मोठी झालेली आहे. आणि या बिल्डिंग मध्ये ही लोकमान्य नगर सोसायटी आमची अतिशय सुंदर होती. आता आम्ही जे रिडेव्हलपमेंटला चाललेलो आहोत ते आमचं कामं पूर्ण प्रोसिजर होत आलेली आहे. आम्हाला व्हेकेट करायची गरज आलेली आहे. आता मी व्हेकेट करतोय. सगळं आम्ही एनओसी हे ते सगळं म्हाडाला दिलेलं आहे आणि म्हाडाने आता नवीन नियम काढलेला आहे, आमच्यावर अतिशय अन्याय केलेला आहे. आणि ज्यांनी कोणी हे सामाजिक लोकांनी हे जे त्याच्यात त्यांनी हे अप्लाय केलेलं आहे त्यांचा मी निषेध करते. कारण आता आमचं बिल्डिंग पडायला आलेली आहे, वरनं सगळे सळ्या दिसत आहेत, बिल्डिंग खाली खचत चालली आहे, घुशी झालेली आहे, पाण्याचा प्रॉब्लेम होत चाललेला आहे. म्हणजे पाण्याचा प्रॉब्लेम इतके वर्ष नव्हता तर माहिती नाही, पण आता त्यांनी पाण्याचा प्रॉब्लेम करायला सुरुवात केलेली आहे.
आम्हाला कुठल्याही पद्धतीची नोटीस नाही का कुठल्याही पद्धतीचं विचारणा केली नाही आणि डायरेक्ट जाऊन मुख्यमंत्र्यांकडे जाऊन तुम्ही एखादं पत्र लिहिता आणि स्थगिती आणता. कुठला कोण कोण मालक आहे या घराचा? आम्ही मालक आहे का राजकारणी मालक आहे का आमदार मालक आहे का मुख्यमंत्री मालक आहे? आमच्या घराचे मालक आम्हीच आहोत. आम्ही ठरवेल तेच आम्ही करणार. आम्हाला आमचं एकत्रीकरण वगैरे नकोय. आम्हाला आमचे सेपरेट क्लस्टर,
आम्हाला आमच्या हक्काच्या जागेवरती आमचं हक्काचं घर मिळालंच पाहिजे.
जशी एका पत्रावर मुख्यमंत्री स्थगिती देतात तसं त्यांनी ताबडतोब ही स्थगिती काढून घ्यावी आणि आम्हाला आमच्या हक्काची स्वप्नांची घरं मिळावी, आमची एवढीच मागणी आहे.
एकदाही इथे व्हिजिट केली नाही, आमचे कुठले प्रश्न विचारले नाही. डायरेक्ट त्यांनी जाऊन लेटर दिलं, मुख्यमंत्र्यांना लेटर दिलं.
आणि त्यांच्यासोबत चर्चा करायचं काही कारण पण नाही.
आमचा
प्रॉब्लेम असताना आमदार साहेब इथे येतात का? प्रॉब्लेम असताना मग हे फक्त ह्याच्यासाठीच काय येतं, घरासाठी, जागेसाठी.
आणि इतके वर्ष आम्हाला कधी पाण्याचा प्रॉब्लेम नाही आला. ह्या वर्षी आम्हाला पाण्याचे प्रॉब्लेम चालू झाले. कसे काय
क्रिएट करतायत सगळे प्रॉब्लेम, क्रिएट केले जातात आमच्यावरती प्रॉब्लेम.
म्हणजे नगरसेवक, आमदार हे सगळे मिळून मिसळून काम करणार आहेत का आता? म्हणजे आमचं
2060-61 पासून या ठिकाणी म्हाडा वसाहत आहे. आता ही जी मंडळी आहेत ती जवळजवळ 60-60, 61 वर्ष या ठिकाणी राहत आहेत. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघितलं असाल तर 2009 पासून जसे म्हणजे सचिन अहिर हे गृहनिर्माण मंत्री होते त्यावेळेसपासून हा लढा आम्ही चालू केलेला होता. तो हा आत्तापर्यंत हा लढाच चालू आहे. ह्याच्यामध्ये 2018, 19, 20ला ही नियमावली फायनल झाली आणि ह्याच्यामध्ये एकत्रीकरणापेक्षा छोटे छोटे क्लस्टर हे रिडेव्हलप झाले पाहिजे आणि त्याची रिडेव्हलपमेंटची प्रक्रिया सुरू झाली. आणि त्याच्यामध्ये तुम्ही हे जर बघत असाल, त्या ज्या समोरच्या दोन बिल्डिंग मिळून एकत्र एक टॉवर होतोय, ती सुद्धा त्या नियमामध्ये झालेली आहे. पलीकडे तुम्ही जर मित्तलांची एक बघितली तर तिथं चार सोसायट्या एकत्र येऊन तो टॉवर होतोय. ती ॲक्च्युली ती जी गोष्ट आहे त्याच्यामध्ये म्हाडाचा प्रीमियम भरलेला आहे, म्हाडाची NOC आहे, पुणे महानगरपालिकेचे सगळे पैसे भरून तो प्लॅन सँक्शनिंगला आहे, बऱ्यापैकी सँक्शन झाला असं कानावर होतं. त्याच्यामध्ये देशपांडे बिल्डर आहेत, देशपांडेंनी सुद्धा म्हाडाला जे प्रीमियम भरलेला आहे, सगळ्या परवानग्या त्यांना मिळालेल्या आहेत. त्या तिथं त्या तीन बिल्डिंग आहेत. आमची 17-18 नंबरची बिल्डिंग आहे, त्याच्यामध्ये आम्हाला ॲग्रीमेंटवर आहे. त्या ठिकाणी 4 आणि 5 नंबरची जी बिल्डिंग आहे त्या 4 आणि 5 नंबरची बिल्डिंग सुद्धा म्हाडाकडे अप्रुव्हल आहे. 1, 2, 3, 4 नंबरची बिल्डिंग जी आहे त्याच्यामध्ये मला असं वाटतं तिथे आयकॉन डेव्हलपर आहे, त्या आयकॉन डेव्हलपर त्यांचे सुद्धा अप्रुव्हल म्हाडामध्ये आहे. बऱ्याच गोष्टी म्हाडाने NOC दिलेल्या आहेत, काही काही गोष्टी NOC साठी आता तिथं प्रलंबित आहेत, काही बिल्डिंग झालेल्या आहेत, काही बिल्डिंग पूर्व आता यांची मला असं वाटतं की यांची दिवाळीमध्ये पजेशन आहेत. मित्तलांचं तर प्लॅन सँक्शन होऊन पडलेला आहे. पण ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये हे होत असताना 14/5/2025 मध्ये म्हणजे पाचव्या महिन्यामध्ये, मे महिन्यामध्ये या ठिकाणचे स्थानिक जे आमदार आहेत हेमंत रासने यांनी एक मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं की ह्या बाबतीमध्ये जे छोटे छोटे क्लस्टर आपण करतोय ती रिडेव्हलपमेंटला तुम्ही स्थगिती द्या आणि आपण एकच क्लस्टर करू, एकत्रीकरण आपण करू, त्याच्यामध्ये चांगलं होईल असं त्यांची भावना आहे. आणि मग त्यांनी ती मांडली आणि त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी त्या पत्रावर तात्पुरती स्थगिती म्हणजे तात्पुरती स्थगिती पुढील आदेशापर्यंत ती स्थगिती दिली. आणि त्याच्यानंतर ते कुठेही कुणालाही पत्र नाही, कुणालाही तशी नोटीस नाही, ते पत्र घेऊन म्हाडाकडे दिलं हेमंत रासनेंनी. म्हाडाने त्याच्यावर एक पत्र केलं आणि त्यांनी पुणे म्हाडाला दिलं, पुणे म्हाडाने ते महानगरपालिकेला दिलेलं आहे. आणि हे ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, तशाच्या तशा आहेत आणि त्याच्यामध्ये ऑलरेडी आम्ही आता विकासाला सुरुवात केलेली होती. आता बऱ्याच लोकांची घरं आता ताब्यात मिळतील. काही लोकांचं स्वप्न होतं की येणाऱ्या 2 वर्षामध्ये आमची घरं होतील. आमच्या सारख्यांना वाटलं होतं की आमची सुद्धा 2-3 वर्षामध्ये आता आम्हाला सुद्धा घरं मिळणार आणि आमचा विकास चांगला होणार. आम्ही आमच्या पद्धतीने विकास चांगला करत होतो. सगळ्यांनी आता कुठेही अशी तक्रार नाहीये की कुठला बिल्डर फसवतोय, कुठला बिल्डर दिशाभूल करतोय, असं कुठलंही काही नसताना देखील मला वाटतं की ही स्थगिती का, ह्या स्थगितीच्या विरुद्ध, एकंदरीत आमच्या स्वप्नातल्या घरांच्या विरुद्ध, एकंदरीत या लोकमान्य नगरमधल्या प्रत्येक सदनिका धारक तो परिवार जो आहे त्याला गृहीत धरल्याबद्दल, कुणालाही काही विचारात न घेतल्याबद्दल डायरेक्ट तुम्ही तुमचे निर्णय घेताय. ह्याच्या आधीचं सुद्धा जे सरकार होतं, ह्याच्या आधीचं जे सरकार होतं हे सुद्धा तसंच. पार वरच्या मजल्यापासून खालपर्यंत आपण आहे ना ब्लॉक केलं पाहिजे आणि तिथं जाऊन आपल्या प्रतिक्रिया, आपला संताप आपण तिथं जाऊन व्यक्त केला पाहिजे की बास झाला आता.